Hey hi hello welcome to my YouTube channel. तर मी संचिता तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळचा नाश्ता करत होते, म्हणजे चहा आणि भेळ खात होते, कारण की आल्यानंतर खूप भूक लागलेली होती आणि भूक लागला कारण काहीतरी खाणं गरजेचं आहे त्यामुळं. आणि त्यानंतर म्हणजे नाही का प्लेटी भरावं नाही म्हणून हे आमचे जुगाड चाललेलं होतं, इकडून तिकडून तिकडून इकडे खायचं काम चाललेलं होतं ते, कारण की प्लेटी यांना घासायला काढायच्या नव्हत्या आम्हाला म्हणून. आणि त्यानंतर चहा वगैरे पिल्यानंतर बाहेरचं वातावरण एकच नंबर असं वातावरण झालेलं होतं. आणि त्यानंतर मस्त असं आंब्यावरती बेत मारलेला होता, दोन तीन आंबे घेतले होते ते मस्त असं कट वगैरे करून आहे ना मस्त ताव मारला त्याच्यावरती. त्यानंतर संध्याकाळची तयारी म्हणजे मी लाईट नव्हती त्यावेळेस मी मसाला वगैरे सगळं काढून घेतलेला होता. आणि मसाला वगैरे काढून म्हणजे खोबरं मी पिसलेलं म्हणजे नाही का पिसून घेतलं होतं छोटंसं, त्यानंतर थोडं त्याच्यामध्ये कांदा ॲड करून परत परत पिसून घेतलेलं होतं. आणि नंतर राहिलेला कांदा मी त्याच्यामध्ये ना ॲड वगैरे करून घेतलं. आणि याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि लसूण, आलं आणि थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली होती, ते सगळं मी मिक्स करून घेतलेलं. तुम्हाला जे जे टाकायचं असेल तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता, जो जसं तुम्हाला मसाला बनवायचा असेल तसं. त्यानंतर मी ना कुकर ठेवला होता, कुकरवरती मस्त कुकर तापल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये ना भरपूर असं तेल म्हणजे तीन पळ्या मी तेल टाकलेलं होतं, कारण की तर्री पण आले येणं गरजेचं आहे. त्यामुळं तीन पळ्यात तेल टाकल्यानंतर जो आपण आहे ना मसाला केलेला होता ना मी तो फ्रीजमध्ये ठेवलेला होता, तो काढून घेतला आणि त्याच्यामध्ये तो टाकून दिला, कारण की मान्य मला तो फ्रीजमध्ये ठेवायचा नसतो, पण थोड्या वेळासाठी मी त्याला ठेवलेला होता. आणि त्यानंतर मग सगळं असे ना हलवून वगैरे घेतलं, म्हणजे मिक्स करून घेतलं. आणि जोपर्यंत त्या मसाल्याला ना तेल सुटत नाही तोपर्यंत ते मिक्स करायचं, त्याच्याशिवाय ना त्याची चव वगैरे काही लागत नाही. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा ना चिकन मसाला मी ॲड केला, थोडासा ना म्हणजे पूर्ण पुडीच केली होती, कारण की त्याच्याशिवाय ना ते टेस्टच लागत नव्हती ना लागणार नव्हती. मग त्याच्यानंतर मी सगळं पुडी कापली वगैरे आणि ती ना भांडं खराब नाही व्हावं म्हणून मी ना त्याच भांड्यामध्ये ना ते सगळे ना मसाला काढला. त्यानंतर आपले मसाले म्हणजे लाल तिखट काढली होती थोडीशी घरची, आणि हा मसाला मी नवाज घेऊन बघत होते, कारण की आहे ना तो दुसरा मसाला होता म्हणजे खडा मसाला होता, मी त्यात खूप सारा मिक्स होता त्याच्यामध्ये त्यामुळे. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि हळद वगैरे टाकून घेतले त्याच्यामध्ये. आणि नंतर मी ना मिरची पावडर, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि तो थोडीशी घेतली. आणि कांदा मसाला भरपूर असा कांदा मसाला घेतला, कारण कांदा मसाल्याशिवाय ना कांदा म्हणजे जेवणाला काही टेस्ट वगैरे येत नाही. आणि त्याच्यामध्ये थोडासा ना असा संडे मसाला टाकला होता. आणि त्याच्यानंतर मग मी तो सगळा मसाला ना त्या आपल्या मिक्स कांदा वगैरे होता ना त्याच्यामध्ये टाकून ना सगळ्यांना परत तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेतला होता. आणि गॅस स्लो झाला केलेला तर त्यामुळे ते फास्ट करून सगळं परतून वगैरे घेतलं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत प्रत्येक मसाला तेल सुटत नाही तोपर्यंत ना प्रे नाही का भाजून घ्यायचं असतो. आणि त्याच्यानंतर थोडंसं मी त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ ॲड केलं.
मीठ वगैरे ॲड केलं होतं, कारण की मिठाशिवाय कालवणाला काही चव वगैरे येत नाही. त्याच्यानंतर परत मी सगळं सगळं असं ना मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग परत जे चिकन मी ऑलरेडी धुवून घेतलेलं होतं आणि त्याच्यामुळं मग त्याला पिळून मी त्याच्यामध्ये ॲड केलं होतं, कारण मला पटापट बनवायचं होतं, कारण टाईम पण खूप झालेलं होतं. त्यामुळं नंतर मी पहिल्यांदा शिजूनच घेते शक्यतो, जर पटकन करायचं असेल तर मी डायरेक्ट आहे ना मसाल्यामध्ये ते ॲड करून देते. काय पांढरा रस्सा काय मी बनवत नाही, मग त्यामुळं म्हणजे आळणी. आणि मग अशा प्रकारे ना मी सगळं हलवून घेतलं. त्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करून आहे ना वाटीवर कुकर वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली होती आणि कोथिंबीर टाकल्यानंतर थोडीशी तरी यावं म्हणून ना परत मी ना काश्मीरी मिरची ॲड केली होती मिरची. आणि अशा प्रकारे ना आमचं चिकन रेडी होतं. आणि ते कुकरचं झाकण वगैरे राहून आहे ना शिट्ट्या होऊन तिला पाच सात तोपर्यंत बाकीचं काम करून घ्यायचं होतं. आणि त्याला तर हे सगळं ऐकतच बसणार का, चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा, जरा लाईक करा, शेअर करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडते का नाही ते पण कमेंट करून सांगा. तोपर्यंत मी भांडे वगैरे घासून घेतलेली होती. आणि ते कुकर शि थंड झाल्यानंतर अशा प्रकारे काहीतरी बेत होता, भाकरी, बाजरीची भाकरी, कांदा वगैरे आणि मस्तपैकी चिकन. तर या खायला आणि तुम्ही पण नक्की ह्या पद्धतीने कालवण करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. बाय.